मी वेल भवती तो झाड चंद, हे रूप रूप आहे रे अंगणाचं, रूप रूप आहे रे अंगणाचं.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आज जो काही व्हिडिओमध्ये जो काय आपण सॉन्ग यूज केलंय ते सॉन्ग खूप इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्सवरती खूप जास्त ट्रेंडिंगला चालू आहे. त्यावरती आपण व्हिडिओ बनवला, व्हिडिओ एकदम खतरनाक झालेलाच आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलंय ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला मी खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला आज लागणारं ॲप्लिकेशन म्हणजे विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करायच्या नंतर जी काय आपली बिटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बिटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे, बघू शकताय. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम इझी झालेला आहे, काही विषय नाही, एकदम सोपा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू चला मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता मित्रांनो अशा टाईपमध्ये मी तुम्हाला जे काय ग्रुप दिलेत त्या ग्रुप अगोदर तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. एकदम सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर जो कुठलाही आपला मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचे. तर मित्रांनो मी जे काय आपलं मटेरियल आहे ते आपण ओपन करून घेतलेलं आहे. जस्ट मित्रांनो आता सुरुवातीला येऊन जायचे आणि जो काय आपला कुठलाही एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे, जो की आपल्याला बॅकग्राऊंडला ॲड करायचा आहे. तर मी इथे एक इमेज कुठलाही ॲड करून घेतो. तर आपण हा इमेज ॲड करून घेऊया. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो यायचे बरोबर म्हणजे जिथं आपले ग्रुप संपत आहेत म्हणजे बारा पॉईंट वीस सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इमेजवरती क्लिक करून ह्याची जी काही ड्युरेशन आहे इथपर्यंत वाढून घ्यायची ह्या ऑप्शननी. आता हा इमेज इथपर्यंत वाढल्याच्या नंतर वरी तीन डॉटवरती टच करायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे. आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे स्क्रीनमध्ये सेट झालेला आहे. आता ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन ह्याची जी काही ऑपॅसिटी आहे बरोबर पंचवीस ते तीसच्या मध्ये ठेवून घ्यायची आहे. तर मी आपण बघू शकता जसे हवे तसे तुम्ही ठेवून घ्यायची आहे. तर मी पंचवीस पर्सेंट बरोबर असे ठेवलेली आहे.
आता मित्रांनो हा जो काही इमेज आहे ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि ह्याला असं हा ते खालच्या साईडला असं ॲड करून घ्यायचं. बघू शकता आपला जो काही सॉन्ग आहे सॉन्गच्या वरती असं बरोबर सेट करून घ्यायचं आहे. बघू शकताय आपले जे काही ग्रुप आहेत पूर्णपणे दिसून येतील. आता याच्या सुरुवातीला आपला जो काही पहिला ग्रुप आहे त्यावरती टच करायचं आहे. ग्रुपवरती आल्याच्या नंतर एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. आता एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला यायचे प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. कुठलाही समोरचा एक जो, जो काही तुम्हाला इमेज ॲड करायचा आहे तो तुम्ही इथे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण हा इमेज ॲड करून घेऊया. इमेज ॲड केल्याच्या नंतर शेवटला जायचे, याची जी काही लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. आता इमेजच्या साईडला लॉंग प्रेस करायचे आणि ह्याला रेक्टँगलच्या खालच्या साईडला ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता आपला जो काही म्हणजे पूर्णपणे ॲड झालेला आहे. आता इमेजवरती क्लिक करून तुम्हाला जसा हवा आहे तसा मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जसा हवा आहे तसं तुम्ही इथे ॲडजस्ट करून घेऊ शकता. लहान मोठा जसा हवा आहे तसं करून ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता बॅक येऊन जायचं आहे. बघू शकता आपला जो काही ग्रुप आहे असा एडिट झालेला आहे. तर मित्रांनो आता समोरच्या ग्रुपमध्ये पण सेम प्रकारे असं टाईपमध्ये इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता डबल ग्रुपवरती यायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये येऊन सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, कुठलाही एक समोरचा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करून एकदम शेव एकदम खाली ॲड करून घ्यायचा. बघू शकता आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे ॲड झालेला आहे. डबल मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ह्याची जी काय साईज आहे थोडी कमी करून जसा हवा आहे तसा इमेज आपण सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो पूर्णपणे आपण अशा टाईपमध्ये जेवढे काही ग्रुप आहेत त्या सर्व ग्रुपला अशा टाईपमध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथं ॲड केल्याच्या नंतर समोरच्या ग्रुपला पण सेम प्रकारे अशा टाईपमध्ये इमेज ॲड करून घ्यायचं आहे. मी पण आता मी इमेजेस इथे फास्टमध्ये ॲड करून घेतो, तुम्ही पण ॲड करून घ्या. तर मित्रांनो बघू शकताय आपण इथं पण ग्रुपमध्ये ॲड इमेज करून घेतलेला आहे. पण मित्रांनो बघू शकता आपला हा जो काय दोन नंबरचा ग्रुप आहे हा कमी झालेला आहे. त्यासाठी तुम्हाला जे काय समोरची बीट आहे इथे येऊन जायचं आहे आणि हे जो काय टाईमलाईनचा ऑप्शन आहे, जो कुठलाही ग्रुप कमी झाला असेल तिथे समोरच्या बीटवरती येऊन जो काही टाईमलाईनचा ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे आणि ह्या ऑप्शन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शननी वाढवून घ्यायचा आहे. तर मित्रांनो ग्रुप जर कुठं कमी जास्त झाला तर तुम्ही अशा टाईपमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता बघू शकता हा जो काही ग्रुप आहे इथं जास्त झालेला आहे तर इथं येऊन ग्रुपवरती क्लिक करायचं, टाईमलाईनमध्ये येऊन ह्या ऑप्शननी ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कमी करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो असं जर कुठं क्राय ग्रुपचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही एवढं सॉल्व्ह करून घ्या. तर मित्रांनो अशा टाईपमध्ये आपला जो काही म्हणजे पूर्णपणे ॲड झालेला आहे. आता सर्व समोरच्या बीटवरती येऊन इथं पण आपण इमेज ॲड करून घेऊया. तर मित्रांनो आपण शेवटपर्यंत इमेज ॲड करून घेतलेले आहेत, बघू शकताय. तर बघू शकता आपण प्रत्येक ग्रुपला आपण इमेज ॲड करून घेतलेला आहे. आता इथेपर्यंत ग्रुपमध्ये इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर आता समोरच्या बीटवरती यायचे म्हणजे बारा पॉईंट वीस सेकंदाच्या बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, कुठलाही जो काय आता समोरचा इमेज असेल ते तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं आहे. तर आपण हा इमेज ॲड करून घेऊया. ॲड केल्याच्या नंतर ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे वाढवून घ्यायचा आहे, वर तीन डॉटवर करून आपला जो काय इमेज पूर्णपणे स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता सिंपल अशा टाईपमध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे दोन्ही समोरचे.
तर बघू शकता पूर्णपणे आपण स्क्रीनमध्ये इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो सुरू डबल यायचे तुम्हाला बारा पॉईंट वीस सेकंदाच्या बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. आता मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी जे काय तुम्हाला लिरिक व्हिडिओ दिलेला आहे चार सेकंदाचा तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावरती क्लिक करून वर तीन डॉटवरती टच करायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये हा लिरिक सेट करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटवरती येऊन टाईमलाईनमध्ये यायचं आहे, ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कमी करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. इथून बॅक यायचे ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये येऊन लाईटनवरती येऊन ह्याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काय म्हणजे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता ह्या लेअरवरती क्लिक करायचे, लेयर्सच्या ऑप्शनमध्ये येऊन ही जी काय लेअर आहे तुम्हाला कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी केल्याच्या नंतर आता समोरच्या बीटवरती येऊन लेयर्समध्ये येऊन इथं पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. बघू शकता आपला जो काही लेअर ॲड झालेला आहे. आता समोरच्या बीटवरती यायचं आहे, लेअरवरती क्लिक करून टाईमलाईनमध्ये यायचं आहे आणि जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे वाढून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता अशा टाईपमध्ये इथं पण ॲड करून घ्यायचं आहे, पेस्ट करायची आहे आणि टाईमलाईनमध्ये येऊन एक्स्ट्रा पार्ट वाढून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपले जे काही लेअर आहेत पूर्णपणे ॲड झालेले आहेत. ओके, पूर्णपणे असे ॲड झालेले आहेत. आता मित्रांनो बघू शकता आपलं जे काय पूर्ण अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. मित्रांनो आता सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायच्या नंतर इथं टेक्स्टवरती येऊन तुम्हाला जो काय आपला लोगो आहे वगैरे तुम्हाला इथे टेक्स्टमध्ये टाईप करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपण यूट्यूबचा लोगो टाईप करून घेतो. तर मित्रांनो आपला जो काय यूट्यूबचा लोगो आहे आपण ॲड करून घेतलेला आहे. ह्याची जी काय साईज आहे तुम्हाला कमी करून घ्यायची आहे. कलर ह्याचा व्हाईट करून त्याच्यावर फॉन्ट जो असेल तो तुम्हाला इथे चेंज करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काही लोगो ॲड झालेला आहे ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याची साईज थोडी कमी जास्त करून जसं हवं आहे तसं तुम्हाला एक साईडला कुठे पण तुम्ही अशा टाईपमध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर आपण इथे मध्ये सेट करून घेऊया. ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे, मित्रांनो कॉन्ट्रास्टमध्ये येऊन ह्याला ओव्हर ओव्हरली इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काही लोगो ॲड झालेला आहे. आता मित्रांनो इथून बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे हा सोडून द्यायचा मित्रांनो. जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती टच करायचे आणि हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो आता सुरू शेवटच्या साईडला जायचे, जिथून आपण इमेजेस ॲड केले समोरचे तीन, तिथे येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर जे काय आपल्या समोरचे तीन इमेजेस आहेत ह्या तिन्ही इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही इफेक्ट तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. तिन्ही पण इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेऊया. तर तिन्हीला पण आपण हा इफेक्ट जो काय तिन्ही तिसऱ्या तिन्हीला पण आपण इमेज पेस्ट करून इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर आता डबल बॅक येऊन शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं आहे आणि हा जो काय रे इफेक्ट आहे अगोदर हाईड केलेला आहे त्याला अनहाईड करून घ्यायचं आहे आणि तीन डॉटवरती टच करायचे आणि हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता आपण जे काय मी तुम्हाला इथे टेक्स्ट टाईप करून दिलेले दोन नंबरच्या बीटपासून आता इथे येऊन तुम्हाला जेवढं काय टेक्स्ट आहे त्या प्रत्येक टेक्स्टला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट थोडा हँग मारणार रे इफेक्ट असल्यामुळे तर प्रत्येक टेक्स्टला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेऊया.
हा जो काही इफेक्ट आपण सर्व टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये पूर्णपणे दिसून येणार आहे. जस्ट मित्रांनो त्यावरील शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. Video resolution ten eighty P किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर ह्याला सेव्ह करून वरी सेव्ह करून गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकं सुद्धा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून. तर मित्रांनो भेटूया आणखी असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.